मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिल्ली इथं घेतली केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांची भेट. मिरज विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित कामांसाठी निधी देण्याची केली मागणी. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरज मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मंगळवारी नवी दिल्ली इथं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांची भेट घेऊन चर्चा केली. मिरज मतदारसंघातील आवश्यक व प्रलंबित कामांसाठी निधी मंजूर करण्याची मागणी केली. या चर्चेत केलेल्या मागण्यांना नामदार नितीन गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच मागणी केलेल्या कामांसाठी निधी मंजूर करण्याचं आश्वासन दिलं असल्याचं आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याशी झालेल्या चर्चेत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ सिन्नर अहमदनगर दौंड दहिवडी विटा तासगाव मिरज म्हैसाळ ते कर्नाटक राज्य सीमा या मार्गावरील काकडवाडी मिरज म्हैसाळ ते कर्नाटक सीमा या प्रलंबित कामासाठी तातडीनं निधी मंजूर करावा. तसेच मिरज पंढरपूर रस्त्यावरील ताणंग फाट्यालगत असलेल्या ओढ्यावर सहा पदरी नवीन पूल बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केली आहे. मिरज मतदारसंघातील प्रलंबित व आवश्यक कामं लवकरच पूर्ण होतील असं आश्वासन नामदार गडकरी यांनी दिल्याचं आमदार खाडे यांनी सांगितलं.